सकाळच्या नाश्त्याला आपण चटपटीत आणि तिखट असे सगळे पदार्थ बनवत असतो, पण कधी कधी गोड एखादा पदार्थ बनवला की थोडंसं वेगळं छान वाटतं आणि गोड म्हणलं की कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच घरात आवडतं. तर कधी कधी अशी रेसिपी तुम्हीसुद्धा करून पाहू शकता. शेवाळ्याची खीर बनवली मी आज नाश्त्यासाठी अगदी कमी वेळेमध्ये. खीर म्हण शेवाळ्याची खीर खूप कमी वेळेमध्ये बनते, कारण सकाळची खूप घाई असते एकतर, आणि त्या घाईमध्ये नाश्त्याचं वेगळं आवरायचं, परत टिफिनचं वेगळं आवरायचं. त्यामध्ये जर सोपा साधा नाश्ता जर करायचा असेल तर शेवाळ्याची खीर अगदी सोपी. इथं मी बाजारातून एक शेवाळ्याचं पॅकेट आणलेलं आहे. ते शेवाळ्या आपण अगोदर ताटामध्ये इथे बारीक करून घेऊया. शेवया तुम्ही कुठल्याही प्रकारच्या वापरू शकता. हल्ली बाजारामध्ये बरेच वेगवेगळे प्रकार आले आहेत शेवाळ्यांचे, जसं की तांदळाची आहे, गव्हाची आहे, ज्वारीची आहे, पण मी इथं तांदळाची वापरलेली आहे. शेवाळ्या सगळ्या बारीक झालेल्या आहेत. आता आपण इथे साईडला गॅसवरती कढई ठेवूया. त्यामध्ये अगदी दोन चमचे तूप घालायचं आहे. तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घेऊया. थोडेसे काजू बदाम घेतलेत मी. ड्रायफ्रूट्स अगदी टोटली ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही टाकले तरी चालेल. आता हे सगळे भाजून झालेत काजू बदाम आपण बाजूला काढून ठेवू. त्याच तुपामध्ये आपण शेवळ्या भाजायच्या आहेत. खरं तर या शेवाळ्या भाजूनच म्हणजे भाजलेल्याच आहेत रेडीमेड, पण अगदी थोडंसं तुपाचा वास लागला तर छान लागतील ना, म्हणून थोडंसं तुपामध्ये मी परतून घेते. शेवाळ्या पण छान भाजून झालेत, अगदी थोडासा लालसर कलर परत मी त्याला दिलेला आहे. आता आपण लगे यामध्ये दूध टाकूया. तर मी दोन कप इथे दूध टाकणार आहे. हे फुल क्रीम दूध आहे, यामध्ये पाणी बिलकुल नाही. हे छान असं मिक्स करून घेऊया. पूर्वी काय करायचं की शेवाळ्या करायचं म्हणलं की आपण पाण्यामध्ये शिजवायचो आणि नंतर गार झाल्यानंतर त्यात दूध साखर काय असेल ते टाकून खायचं. पण हल्ली हे वेगळ्या शेवाळ्या येतात, त्याला दुधामध्ये शिजवलं तरी चालतं किंवा पाण्यामध्ये शिजवलं तरी चालतं, हरकत नाही. थोड्याशा दुधामध्ये सॉफ्ट झाले तर आपण इथे लगेच एक छोटीशी वाटी साखर टाकून घेऊया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या गोडीच्या प्रमाणामध्ये ठेवू शकता, कमी जास्त. कोणाला गोड आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं. तर आता इथे छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनटात शिजून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. जसं आपण साईडला स्वयंपाक किंवा टिफिनचा आवराआवरी करत असतो तोपर्यंत इकडे शेवळ्या बनवून तयार होतात. अगदी दोन ते तीन इलायची मी इथं सोलून टाकून दिलेत, अख्ख्याच आहेत त्या, बारीक कुटलेल्या नाहीत. आता छान असं मिक्स करून त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. मस्त दिसायला लागल्या शेवाळ्या आता आणि शिजलेल्यासुद्धा आहेत, अगदी सॉफ्ट झालेत आतमध्ये त्या लगेचच. दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं.
पटकन खायचं असेल तर दुधाचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि जर तुम्हाला नंतर खायचं असेल तर थोड्या ड्राय करून ठेवल्या तरी चालतात. नंतर ज्यावेळेस आपल्याला लागेल त्यावेळेस आपण थोडंसं दूध जास्त टाकायचं आणि मग खायचं. मस्त उकळी येऊ द्यायची. बघा तुम्ही छान अशा शिजलेल्या आहेत. सुंदर रेसिपी आहे. एवढ्या कमी वेळामध्ये जर रेसिपी असेल तर कोणाला आवडणार नाही, कारण हल्ली कंटाळा तरी येतोच सारखं सकाळ संध्याकाळ स्वयंपाक स्वयंपाक. मग थोडीशी कमी वेळेमध्ये बनणारी अशी रेसिपी असेल तर छान वाटतं. तुम्हीसुद्धा अशी सकाळच्या नाश्त्याला किंवा चारला कोणी गोड काहीतरी मागितलं मुलांनी तर तेव्हासुद्धा आपण ही रेसिपी करून खाऊ घालू शकतो. शेवयाची खीर आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. परत एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.